मस्त आणि मजेत ना? तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या या ब्लॉगमध्ये. म्हणजे हा ब्लॉग मी साडेसात वाजता रात्रीच्या शूट करत आहे, त्यामुळे अंधार वगैरे झालेला आहे. सगळीकडे मी बाहेर दाखवतोच. आणि सर्वांना हॅ सर्वांना हॅपी न्यू इयर आणि मस्त आणि मजेत अ, तुमचं हे वर्ष जावं आणि मा माझे स- पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना मागतो, अजून काही नाही. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. ब्लॉग संध्याकाळी शूट करत असल्यामुळे बघा सगळीकडे इकडे अंधारच आहे. साडेसात वाजले आहेत रात्रीच्या. तर बघा तुम्हाला हा सकाळ स- सकाळी ब्लॉग बघायला भेटेल. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो, मी चाललो आहे आता बड्डे पार्टीसाठी. आमच्या इथं शेजारीच बड्डे पार्टी वगैरे आहे, ती बड्डे पार्टी मी चला अटेंड करून येतो. आणि मग चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा ना. आज आमच्या जेवायला काही स्पेशल आहे ते पण दाखवतो. चला ब्लॉग कंटिन्यू करा. बड्डे वगैरे झालेला आहे आणि आता मला झोप लागलेली आहे. आता जेवण करून झोपतो. चला जेवायला काय ते दाखवतो, ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो, जेवणाला आहे मस्तपैकी गावरान कोंबडीचा बेत. आज मस्तपैकी खूप दिवस झालं अं, काय खाल्लं नव्हतं, चिकन नाही मटन नाही. आज स्पेशल घरची कोंबडी, गावरान कोंबडी नेऊन कापून आणून बघा मस्तपैकी असा बेत केला. चला या सर्वजण जेवायला. चला मी जेवण करून. मित्रांनो, कसं वाटलं आजचा ब्लॉग? मस्त आणि अं, मजेत ना? तर खूप दिवस झालं म्हणलं ब्लॉग पण बनवला नव्हता, असाच हा ब्लॉग बनवून टाकला. तर ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करणार तो बंद आहे बॉस. तर आता वाजले आहेत नऊ आणि मी तर आता झोपतो. सगळ्यांना गुड नाईट आणि गुड मॉर्निंग पण, कारण की उद्या हा सकाळ ब्लॉग पडेल, त्यामुळे गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला ओके बाय.